नवीन पनवेलमध्ये आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून विविध कामांचे लोकार्पण, आभा कार्ड, आयुष्मान कार्ड वाटप आणि विद्यार्थ्यांना वह्या वाटपाच्या कार्यक्रमाचे आयोजन माजी नगरसेविका ॲडव्होकेट वृषाली वाघमारे यांच्या माध्यमातून रविवारी करण्यात आले होते. या कार्यक्रमाला आमदार प्रशांत ठाकूर यांनी भेट देऊन नागरिकांना कार्डचे आणि विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप करून शुभेच्छा दिल्या. पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी त्यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्याचे आवाहन केले होते. त्यानुसार पनवेल महापालिकेच्या माजी नगरसेविका ॲडव्होकेट वृषाली वाघमारे यांच्या वतीने विविध सामाजिक कार्यक्रमांचे आयोजन रविवारी केले होते. त्यानुसार आमदार प्रशांत ठाकूर यांच्या तीन लाख रुपयांच्या निधीमधून राम मंदिर येथे उभारण्यात आलेल्या हायमास्टचे आणि माजी नगरसेविका वृषाली वाघमारे यांच्या पुढाकाराने महापालिकेच्या वतीने उभारण्यात आलेल्या कंटेनर टॉयलेटचे लोकार्पण माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या हस्ते झाले. त्यानंतर आमदार प्रशांत ठाकूर यांच्या तेरा लाख अठ्ठावन्न रुपयांच्या निधीमधून करण्यात आलेल्या पेवर ब्लॉकच्या कामाचे आणि चार लाख रुपयांच्या निधीमधून शंकर मंदिर येथे लावण्यात आलेल्या ब्युटिफिकेशन लाईटचे लोकार्पण माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमानंतर सेक्टर अठरा येथील राम मंदिरामध्ये प्रभाग सतरामधील नागरिकांसाठी आभा कार्ड, आयुष्मान कार्ड तसेच श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाच्या माध्यमातून पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर आणि भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांनी उपस्थित राहून कार्डचे आणि वह्यांचे वाटप करून मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला आमदार प्रशांत ठाकूर, भाजपचे रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, जिल्हा सरचिटणीस चारुशीला घरत, माजी सभागृह नेते परेश ठाकूर, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, माजी नगराध्यक्ष संदीप पाटील, सुनील घरत, माजी नगरसेवक ॲडव्होकेट मनोज भुजबळ, राजश्री वावेकर, सुशीला घरत, वर्षा नाईक, ज्येष्ठ नेते सी सी भगत, कामगार नेते रवी नाईक, भाजप नेते जितेंद्र वाघमारे, विनोद वाघमारे, पुष्पलता मडवी, जनार्दन पाटील, सुधाकर थवई, विजय म्हात्रे, अक्षय तांबोळी, भालचंद्र वाघमारे, योगेश हाडगे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते.
या आपण सगळी मंडळी ज्या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेला आहात, या कार्यक्रमाला माझ्या वाढदिवसाची जोड दिल्याबद्दल मी वाघमारे वहिनी आणि वाघमारे परिवाराचं मनापासून आभार व्यक्त करतो. मी त्यांना विनंती केली होती की मी खूप कार्यक्रम आधी ठरवलेले आहेत, त्यावेळेला या कार्यक्रमात घेऊ नका, पण त्यांचा आग्रह होता की वाढदिवसाच्या निमित्तानं हा कार्यक्रम घ्यावा. तर आपण सगळ्यांनी मिळून वाढदिवसाच्या या ठिकाणी साठी इथं उपस्थित झाला, या कार्यक्रमाला तशी जोड दिली. रविवारचा दिवस असल्यामुळे आपल्याला आज हा कार्यक्रम घ्यायचा होता, जरा उशीर झाला, त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांची मी माफी मागतो. आपण सर्व मंडळी या ठिकाणी जे उपस्थित आहात या सर्व विद्यार्थ्यांना ज्या वेळेला एखादा कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमातून शिस्तीचे धडे दिले गेले पाहिजे. तर माझ्याकडून चुकी झाली आणि मी कार्यक्रमाला उशिरा आलो, पण कार्यक्रमाला किंवा आयुष्यामध्ये शिस्त पाळली गेली पाहिजे यासाठी आपण सगळ्यांनी दक्ष असलं पाहिजे. त्यामुळे अधिक काही न बोलता हा कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल मी वाघमारे वहिनींचं सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आपण सारी मंडळी या ठिकाणी थांबलात, आपल्या सगळ्यांना धन्यवाद देताना वाघमारे वहिनींच्या माध्यमातून, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून ज्या वेगवेगळ्या सोयी सुविधा आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे, याला आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद निश्चितपणाने मिळतील अशी अपेक्षा व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
की गेली पाच वर्ष सातत्यानं नागरिकांमध्ये असणं आणि त्यांच्यात राहूनही कामं करणं हे फार महत्त्वाचं असतं. ही सोपी गोष्ट नाहीये. जसं प्रत्येकाला घरात मुलांना सोडायला शाळेत जावं लागतं, तसेच आम्ही देखील तरुण आहोत, सगळ्यांना मुलं आहेत, त्यांना देखील सगळ्यांना अपेक्षा असतात, परंतु त्या अपेक्षा शनिवार रविवार आम्हाला कार्यक्रम जास्त आणि इतरांना सुट्टीचा दिवस मुलांसोबत साजरा करायला मिळतो, परंतु आम्हाला कार्यक्रमांमध्ये जावं लागतं. म्हणजे या अशा गोष्टी आहेत ज्या नागरिकांनी देखील समजून घेतल्या पाहिजे की काही गोष्टींना काही कामांना वेळ लागत असेल, परंतु त्याचा पाठपुरावा किती महत्त्वाचा असतो हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. जी राहिलेली कामं आहेत ती येत्या काही दिवसात, थोड्या महिन्यातच मला वाटतं ही मार्गी लागतील, याच्यात माझ्या मनामध्ये तीळ मात्र शंका नाही. तर नक्कीच मी पुन्हा एकदा वृषालीताई तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. आणि अध्यक्ष साहेब गेली अनेक वर्ष बालवाडी आणि या इथे या याच्यात मंडपात भरतायत आणि खरोखर बाजूला असणारी राहिलेली कामं भले ती लेट झाली असतील, परंतु येत्या काही दिवसात नक्कीच पूर्ण होतील. कारण आता माझ्या नावामागे विरोधी पक्ष नेता आहे, परंतु आता कुठला विरोधी ते आधीही झाला नाही, परंतु ह्याच्या पुढेही होणार नाही, कारण आता आम्ही सगळी मंडळी एकत्र झालेलो आहोत. फक्त विकासाच्या नावाने आम्ही एकत्र झालेलो आहोत, हे देखील तुम्हाला सांगायला मला काही कमीपणा वाटणार नाही. आणि पुन्हा एकदा मी सगळ्यांचं मनापासून कौतुक करतो.
आमदार साहेब असतील, आपले लोकनेते माजी खासदार असतील आणि सभागृह नेते परेश ठाकूरजी असतील, हे सदैव नेत्यांसाठी, सदैव लोकांसाठी, नागरिकांसाठी काही ना काहीतरी देत असतात. इथे प्रीतमजी म्हात्रे आहेत, त्यांचा सुद्धा चॅरिटेबल ट्रस्ट आहे, म्हणजे प्रत्येकजण काही ना काहीतरी देत असतो. तसेच आपले आमदार साहेब दरवर्षी महाआरोग्य कॅम्प भरवत असतात आणि यावेळी त्यांनी महारोजगार मेळावा ठेवला होता. अशाच पद्धतीनं काही ना काहीतरी कार्यक्रम चालू असतात आणि देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे या उक्तीप्रमाणे आमच्या वृषालीताई वाघमारे यांनी सुद्धा इथे मोठा कार्यक्रम ठेवलेला आहे. आमदार निधीमधून, म्हणजे दादांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी हा कार्यक्रम ठेवलेला आहे. आता आमदार निधीमधून हायमास्टचं उद्घाटन झालेलं आहे, हायमास्ट मिळालेले आहेत आपल्याला. त्यानंतर वही वाटप ठेवलेलं आहे. आभा कार्ड हा महत्त्वाचा विषय आहे आणि ही जी योजना आपले लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी ही जी योजना आपल्यापर्यंत आणलेली आहे, या योजनेमध्ये आपल्याला पाच लाखाचा विमा मिळतो. कोणी आजारी पडलं काही असेल तर तो विमा मिळतो. सांगा, ही किती मोठी गोष्ट आहे. त्या ह्या सगळ्या गोष्टी आपल्या नागरिकांपर्यंत पोहोचत नाही आणि प्रत्येक वॉर्डात प्रत्येकाला ह्या गोष्टी कळाव्या म्हणून प्रत्येक वॉर्डात हे कार्यक्रम घेतले जातात. त्याचप्रमाणे आज खरोखर वृषालीताईंचं मी अभिनंदन करेन, वृषालीताई आणि जितेंद्र वाघमारेजींचं, कारण त्यांनी हे सर्व लोकोपयोगी कार्यक्रम घेतलेले आहेत, त्याबद्दल त्यांचं मी अभिनंदन करते.
वाढदिवसानिमित्त स्वतःहून इथं आमदार साहेब येणार होते, परंतु सकाळचा पहिलाच कार्यक्रम त्यांचा एक तास उशीर झाल्यामुळे इथून उशीर होऊन त्यांनी आपल्याला कार्यक्रमाला पण सुरुवात करायला सांगितलेली आहे. स्थानिक नगरसेविका वृषालीताईंनी गेल्या पाच वर्षात जी काही कामं केलेली आहेत ती आपल्या डोळ्यांच्या समोर आहेतच. आज खास करून म्हणजे पहिल्यांदा जेव्हा विठ्ठल मंदिराच्या इथं आपण ई टॉयलेट बसवलं तेव्हा ताबडतोब राम मंदिराची देखील मागणी आली, मढवी मॅडम आणि पाठपुरावा आपण सर्वांनी केलं. आज त्यांचं आपण लोकार्पण त्यांना बोल-, दिल्याप्रमाणे बोलल्याप्रमाणे त्यांना आज आपण दिलेलं आहे. ए टाईपच्या बहुतांशी गल्ल्यांमध्ये पेवर ब्लॉक बसवण्याचं काम सुरू झालेलं आहे आणि निश्चित उर्वरित ज्या गल्ल्या राहिलेल्या आहेत तिथे देखील त्या बसवण्याचा प्रयत्न आम्ही सर्वजण करू असा आपल्याला शब्द देतो. त्यांच्याच प्रयत्नाने मंदिराच्या अवतीभोवती ज्या डेकोरेटिव्ह लाईट्स आज झालेल्या आहेत, बसवलेल्या आहेत, त्यांचं आज देखील लोकार्पण झालेलं आहे. आज आपल्या इथे ज्या गरजू महिला आहेत ज्यांना आभा कार्ड आणि आयुष्यमान कार्डचं वाटप देखील होणार आहे. संत साईबाबा शाळा बाठिया शाळेचे विद्यार्थी इथे आहेत. प्रीतमजी इथे अंगणवाडी देखील आपल्या महापालिकेतर्फे गेली दहा बारा वर्ष याच प्रांगणामध्ये बसते. या सर्व मुलांना वह्या वाटपाचा कार्यक्रम देखील वृषालीताईंनी घेतलेला आहे. मी ह्या जोडीला म्हणेल म्हणजे जितेंद्र वाघमारे आणि वृषालीताई निश्चितच गेली पाच वर्ष आपल्या जय बजरंग मित्र मंडळ आणि भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आपल्या ए टाईप ई वन आजूबाजूच्या रहिवाशांच्या सतत सेवेमध्ये झालेल्या असतात.
दरवेळेला आपला विभाग हा पूर्वी बघितला तर बऱ्याच सात आठ वर्षापूर्वी इथे कचऱ्याचे ढिगारे किंवा रस्त्याची कामं ही खूप वाईट अवस्था अशी होती. पण ह्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये दादा बरीचशी कामं आपल्या इकडे झालेली आहेत आणि दरवेळेला आम्ही जी लोकप्रतिनिधी हे कामांमध्ये पुढे येतो ते खरं म्हणजे आमच्या सन्माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या मार्गदर्शनाने आणि सभागृह नेते यांच्या पुढाकाराने हे आमचे कामं पूर्णत्वाला जातात आणि म्हणूनच आम्ही यशस्वीपणे विभागामध्ये कामं करू शकतो. त्याबद्दल आज स्वतः आमदार साहेब इथे येऊन ह्या सर्व कामांचं उद्घाटन करणार होते, येणार आहेत ते आभा कार्ड काही महिलांना वाटप करण्यासाठी. पण आज त्या या सगळ्या कार्यक्रमासाठी हे सगळे इथे मान्यवर उपस्थित राहिले, त्यांच्या मार्फत आपण आता आभा कार्ड आणि आयुष्यमान कार्ड आणि विद्यार्थ्यांना वह्या वाटप हे आपण करणार आहोत. एवढं बोलून मी माझं प्रस्ताविक संपवते.